ना पाक बनवायचं टेन्शन, ना हाताला चटके बसायचं. एकदम सोप्या पद्धतीने पाच ते दहा मिनिटात बनवून तयार होणारे हे बिना पाकाचे तिळाचे लाडू. तर हे लाडू बनवण्यासाठी आज आपण पाक बनवणार नाही, त्यामुळे अगदी कोणीही पहिल्या प्रयत्नात हे असे परफेक्ट एकदम सॉफ्ट तोंडात टाकताच विरघळतील असे हे लाडू बनवून तयार होतील आणि तुमचा विश्वासही बसणार नाही इतक्या कमी वेळेत आणि कमी मेहनतीमध्ये इतके परफेक्ट सॉफ्ट तसेच स्वादिष्ट लाडू बनवून तयार होतील. तर सर्वात पहिल्यांदा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आजचे हे सॉफ्ट आणि स्वादिष्ट तिळाचे लाडू तुम्हाला खूप आवडणार आहेत, त्यामुळे रेसिपी पाहण्याआधीच एक लाईक करून घ्या. तर हे लाडू बनवण्यासाठी मी येथे एक कप म्हणजेच दीडशे ग्रॅम पांढरे गावरान तीळ घेतले आहेत. तर गावरान तीळ म्हणजे काय, तर हलकेसे ब्राऊन कलरवर असतात आणि मस्त असे टपोरे असतात. तसेच हे तीळ पॉलिश केलेले नसतात, त्यामुळे खूप जास्त चवीला लागतात. त्यामुळे लाडूसाठी मिळाले तर शक्यतो हेच तीळ वापरा. आता हे तीळ अगदी मंद गॅसवरती चांगले खमंग असे भाजून घ्यायचे. तर सुरुवातीला तीळ फुलतात आणि त्यानंतर हलकासा कलर चेंज होण्यास सुरुवात होते. या स्टेजला तीळ काढून घ्यायचे. तीळ खूप जास्त भाजायचे नाहीत किंवा करपवायचे नाहीत. तसेच तीळ जर हाय फ्लेमवरती भाजले तर वरून करपतात आणि आतून कच्चे राहतात, त्यामुळे एकदम स्लो फ्लेमवरती मस्त खमंग असे तीळ भाजून घ्यायचे. आणि त्यानंतर मी येथे वन फोर्थ कप शेंगदाणे घेतले. शेंगदाणेही मंद गॅसवरती चांगले डाग पडेपर्यंत भाजून घेतले. तर हे तिळाचे लाडू स्वादिष्ट बनण्यासाठी तीळ आणि शेंगदाणे मंद गॅसवरती आणि खमंग भाजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. आता शेंगदाण्याचे साल तडकेपर्यंत मस्त असे भाजून घेतले आणि त्यानंतर पॅनमध्ये चार चमचे साजूक तूप ॲड केलं. तूप चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये दोन चमचे डिंक ॲड केला. आता डिंक ही मंद गॅसवरती चांगला फुले तोपर्यंत तळून घेऊ. डिंक जर व्यवस्थित तळला गेला नाही तर आतून कच्चा राहतो, त्यामुळे मंद गॅसवरती चांगला फुलू द्यायचा. आता तिळाच्या लाडूमध्ये डिंक नाही वापरला तरीही चालू शकतं, पण थंडीमध्ये डिंक खाणं खूप आरोग्यदायी असतं. तसेच हे डिंक घालून तिळाचे लाडू बनवल्यानंतर लाडू खूपच स्वादिष्ट बनतात, त्यामुळे या तिळाच्या लाडूमध्ये डिंक एकदा नक्की वापरून पहा. तर पहा, डिंक मस्त असा फुलला गेला आहे. आता डिंक ही एका बाउलमध्ये काढून घेतला आणि हे भाजून घेतलेले सर्व साहित्य थंड करून घ्यायचे. हे साहित्य थंड होतंय तोपर्यंत मी एक कप गूळ बारीक असा चिरून घेतला. तर हे लाडू बनवताना साहित्याचं मेजरमेंट करण्यासाठी तुम्ही घरातील कोणत्याही एका वाटीचं मेजरमेंट घेऊ शकता. आता पहा, मी येथे एक कप तीळ भाजून घेतले होते, त्यातील दोन चमचे तीळ बाजूला ठेवले आणि बाकीचे सर्व तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केले.
त्यानंतर जितके तीळ घेतले आहेत तितका म्हणजे एक कप खिसलेला गूळ ॲड केला आणि एक कप डिंकही ॲड केला. जर तुम्ही डिंक वापरणार नसाल तर मात्र यामध्ये दोन चमचे साजूक तूप वापरा, म्हणजे लाडूला मस्त असं बाइंडिंग येतं, शिवाय लाडूही टेस्टी बनतात. पण मी येथे डिंक तुपामध्ये तळून घेतला आहे, त्यामुळे मी यामध्ये तूप वापरलेलं नाही. त्यानंतर यामध्ये थोडंसं जायफळही खिसणीने खिसून ॲड केलं आणि पाच ते सहा वेलची कुटून ॲड केले. आता हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये बंद चालू अशा प्रकारे फिरवून घ्यायचं. तर मी येथे दाखवल्याप्रमाणे मिक्सरचा बटन एकसारखा लावून ठेवायचा नाही, तर बंद चालू अशा प्रकारे हे मिश्रण वाटून घ्यायचं. म्हणजे हे मिश्रण अगदी बारीक न होता एकसारखं वाटलं जातं. तर पूर्वीच्या काळी हे तिळाचे लाडू बनवताना मिक्सरचा वापर न करता हे लाडूचे मिश्रण कुटून घ्यायचे. तर इथे पहा, हे मी लाडूचं मिश्रण मिक्सरमधून हलकंसं फिरवून घेतलं आहे आणि या मिश्रणाला किती मस्त असं बाइंडिंग आलं आहे पहा. आता या मिश्रणामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे ॲड करायचे आहेत, पण शेंगदाणे अख्खे टाकायचे नाहीत किंवा मिक्सरमध्ये बारीक करून टाकायचे नाहीत, तर एखाद्या कपड्यावरती घ्यायचे आणि अशा पद्धतीने लाटण्याने लाटून घ्यायचे, म्हणजे शेंगदाण्याचे मोठे मोठे तुकडे होतात. आणि हे असे शेंगदाण्याचे मोठे मोठे तुकडे लाडू खाताना दाताखाली येतात आणि लाडू खूप छान टेस्टी लागतो. त्यानंतर आपण भाजून घेतलेल्या तिळातील दोन चमचे तीळ मी बाजूला ठेवले होते, ते तीळही या मिश्रणामध्ये ॲड केले आणि हे मोठे मोठे कुटून घेतलेले शेंगदाणेही या मिश्रणामध्ये ॲड केले. तर लाडूमध्ये असे थोडेसे अख्खे भाजलेले तीळ आणि थोडेसे कुटलेले शेंगदाणे ॲड केल्यामुळे लाडूला स्ट्रक्चर खूप छान येतं आणि टेस्टही वाढते. आता हे तीळ शेंगदाणे मिश्रणामध्ये चांगले मिक्स करून घेतले आणि लाडू एका साईजमध्ये होण्यासाठी मी येथे जी आमटी वाढायची पळी असते त्या पळीने हे मिश्रण हातावरती घेतले आणि या लाडूच्या मिश्रणाला बाइंडिंग किती मस्त आला आहे पहा. अगदी कोणीही दोन्ही हाताने हे लाडू वळून घेऊ शकतं, इतकं मस्त हे मिश्रण म्हणून तयार झालं आहे. तर पहा, मी सुरुवातीला दोन्ही हातावरती लाडू वळून घेतला आणि त्यानंतर लाडूला मस्त असं फिनिशिंग यावं यासाठी एका हातावरती थोडासा अशा पद्धतीने घोळून घेतला आणि लाडू पहा किती सुंदर दिसत आहे. कलर स्ट्रक्चर इतकं सुंदर आलं आहे, त्याचबरोबर मस्त असा सॉफ्टही बनला आहे. तर पहा, अशाच पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेतले आणि किती पटकन लाडू बनून तयार झाले पहा. तर हे लाडू आरामात एक महिना टिकतात, अजिबात खराब होत नाहीत, शिवाय थंडीमध्ये शरीराला उबदार ठेवतात आणि लहान मुलांनाही खूप आवडतात. चला तर मग या मकर संक्रांतीला या सोप्या पद्धतीने तिळाचे लाडू नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही हे लाडू खूप आवडतील. तर इथे पहा, मी सर्व लाडू बनवून घेतले आहेत आणि लाडू किती सुंदर दिसत आहेत पहा.
मी एक लाडू तोडूनही दाखवते. एकदम सॉफ्ट, अगदी तोंडात टाकताच विरघळेल असा हा लाडू बनून तयार झाला आहे. चला तर माझ्या या चॅनलवरील टिप्स अँड ट्रिक्स सहित एकदम परफेक्ट असणाऱ्या रेसिपी तुम्हाला थोड्या जरी आवडत असतील तर एक लाईक करत जा आणि कमेंट्स करून कशा वाटतात हे सांगायला विसरू नका. तसेच माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या. Thank you, bye bye, परत भेटू.